नमस्कार मंडळी, मी आहे मीना आणि cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवणार आहे रवा केक. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी घेतलेले आहे 1 कप साखर. तर साखर आपल्याला पहिल्यांदा मिक्सरला ही बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजेच याची साखरेची पूड करून घ्यायची आहे. तर साखर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. यासाठी मी घेतलेलं आहे 1 कप साखर. हे बघा, तर साखर आपण मिक्सरला वाटून घेऊया, म्हणजेच बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता साखर ही मिक्सरला मी बारीक करून आणलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा या पद्धतीनं. तर साखर आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही हा बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे 1 कप रवा, हा देखील ह्या बाउलमध्ये घेऊया. आता आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. हे बघा, तर तूप हे लावून घेऊया. आता ह्याच्यावर आपल्याला मैदा घालायचा आहे. तर मैदा हा व्यवस्थित असा भुरभुरून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं साईडला देखील लावून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मी भांड्याला मैदा असा कोट करून घेतलेला आहे. आता आपण ज्या बाउलमध्ये मी रवा आणि साखर घेतली आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे मैदा. तर मैदा घेऊया. हा चाळून ठेवलेला होता मी, तर हा मैदा तुम्ही चाळून घ्यायचा आहे. तर मैदा घेऊया 1 कप.
आता मेजरमेंटच्या चमच्याने आपल्याला घ्यायचं आहे कस्टर्ड पावडर, ही 1 चमचा घेऊया. तर हे साईडला करूया. तर तुम्ही बघू शकता मेजरमेंटचे कप आहे, या कपाने आपल्याला अर्धा कप ऑइल घ्यायचं आहे, तेल घ्यायचं आहे, हे घालूया. आता हे साहित्य आपण छान मिक्स करून घेऊया. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे, बेकिंग सोडा. 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे. तर हे बघा मी असा चमचा फुल नाही, हे बघा झाडून घेतलेला आहे. हे बघा थोडासा झाडून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण वरपर्यंत असं होणार नाही. तर आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे, ही घालूया. या चमच्याने व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे अर्धा चमचा. तर तुम्ही बघू शकताय मी घेतलेला आहे अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स, हा घातलेला आहे. आता ह्यामध्ये घालायचा आहे 1 कप दूध, हे घालूया. 1 ते 1.25 कप आपल्याला दूध लागणार आहे. छान मिक्स करूया. तर कट अँड मोल्ड ह्या पद्धतीनं आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा गुट्या असतील तर अशा दिसतात आणि हे बघा फोडून घ्यायच्यात गुट्या अशा. आता केक बॅटरमध्ये आपल्याला 2 चिमट मीठ घालायचं आहे. हे दाखवण्याचं राहून गेलं होतं, तर हे घालूया. छान कट अँड मोल्ड असंच आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता केकचं बॅटर आपण यामध्ये काढून घेऊया. हे बघा गॅसवर मी भांडं ठेवून घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपण बघा, त्या गॅसवर मी असं भांडं ठेवलेलं आहे प्रीहीट होण्यासाठी. तर यामध्ये केकचं बॅटर आपण घालूया. तुम्हाला बबल दिसत असतील, हे बघा. तर 2 वेळा आपल्याला केकचं भांडं टॅप करायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी भांडं ठेवलेलं आहे आणि याच्यावर ताट झाकूया आणि 30 मिनिटं आपण हा केक बेक करूया. तर यासाठी आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप बारीक किंवा खूप मोठा देखील करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा. तर आपल्याला हा 30 मिनिटं ठेवून घ्यायचा आहे. 30 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवणार आहे. घड्याळ लावून मी 30 मिनिटांनी बरोबर केक चेक करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय 30 मिनिटं झालेली आहे. तर केक आपण चेक करूया. हे बघा, अजून थोडा वेळ लागणार आहे बेक होण्यासाठी. 10 मिनिटं ठेवूया. तर 30 मिनिटं मी ऑलरेडी ठेवलेला आहे. तर आणि 10 मिनिटं ठेवायचं आहे. तर 10 मिनिटांनी आपण केक चेक करूया. तर तुम्ही बघू शकताय 40 मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा गॅस देखील ऑन आहे अजून. आणि आता आपण केक चेक करूया. हे बघा, केक हा चांगला तयार झालेला आहे. काटे चमच्याने चेक करायचा आहे केक शिजला का ते. हे बघा, काटे चमचा क्लीन येतोय आणि आपला केक तयार आहे. गॅस बंद करूया. तर ह्यातील केक आपण आता बाहेर काढूया. हे बघा, छान झालेला आहे केक, बघू शकता. हे बघा, भांड्यामध्ये मी मीठ वगैरे घातलेलं नाही. तर या पद्धतीनेच आपल्याला भांडं सेट करून ठेवायचं आहे. तर हे बाजूला घेऊया. सध्या हा गरम आहे, गार झाल्यानंतर आपण केक डिमोल्ड करूया, म्हणजेच बाहेर काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता रवा केक हा थंड झालेला आहे आणि हे बघा छान असा कलर आलेला आहे, बिस्किटप्रमाणे कलर आलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया, म्हणजेच डिमोल्ड करून घेऊया. साईडच्या कडा आपण अशा मोकळ्या करून घेऊया. हे बघा ह्या पद्धतीने. आणि केक हा ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय पलटून घ्यायचा. हे बघा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता केक छान झालेला आहे. तर केक हा आपण कट करून घेऊया. हे बघा छान झालेला आहे. केक हा आपण कट करून घेऊया. तर मी तुम्हाला केकची स्लाइस काढून दाखवणार आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता छान असा केक तयार आहे. हे बघा, हे बघा, हे बघा केक तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान बेक झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. हे बघा.